नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अद्भुत पौराणिक प्रवासावर निघालो आहोत. प्रवास त्या कथेचा जी हिंदू धर्मातील सर्वात पवित्र मानली जाते, देवी सतीच्या प्रेमाचा, तिच्या त्यागाचा आणि तिच्या अमरत्वाचा. प्राचीन काळी दक्ष प्रजापतीने एक भव्य यज्ञ आयोजित केला, पण त्यात आपल्या जावई असलेल्या भगवान शंकराला निमंत्रण दिले नाही. सतीने पित्याचा यज्ञ गाठला, पण तिथे तिला अपमान सहन करावा लागला. आपल्या पतीच्या सन्मानासाठी, आपल्या आत्मगौरवासाठी तिने देहत्याग केला. या घटनेने संपूर्ण सृष्टी हादरली. भगवान शंकर दुःखाने व्याकुळ झाले. त्यांनी सतीचा देह उचलून संपूर्ण ब्रह्मांडभर भ्रमण सुरू केले. त्या क्षणी भगवान शंकराने रुद्रावतार धारण केला. डोळ्यातील ज्वाला, केसातून वाहणारी गंगा, हातात त्रिशूल आणि कपाळावर उघडलेले तिसरे नेत्र. त्यांच्या या रौद्र रूपामुळे संपूर्ण विश्व विनाशाच्या मार्गावर होते. तेव्हा भगवान विष्णूंनी हस्तक्षेप केला. सुदर्शन चक्राच्या तेजातून सतीचे शरीराचे अनेक तुकडे पृथ्वीवर पडले आणि त्या तुकड्यांच्या जागी निर्माण झाली पवित्र स्थळे, जी आज आपण शक्तिपीठे म्हणून ओळखतो. प्रत्येक शक्तिपीठ देवीच्या शक्तीचे, भक्तीचे आणि मातृत्वाचे प्रतीक आहे. भारतभर अशी एक्कावन्न प्रमुख आणि शंभराहून अधिक उपशक्तिपीठे आहेत. महाराष्ट्रालाही या दिव्य शक्तिपीठांची अनमोल देणगी लाभली आहे. तुळजापूरची तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवता, संकटातून रक्षण करणारी, शौर्य देणारी. कोल्हापूरची महालक्ष्मी अंबाबाई, जी अन्न, धन, समृद्धी आणि सुखाची अधिष्ठात्री आहे, म्हणूनच कोल्हापूरला दक्षिण काशी म्हटले जाते. नाशिकजवळील सप्तशृंगी माता, दुर्गा मातेचे रौद्र रूप, जिच्या दर्शनासाठी लाखो भाविक डोंगर चढून येतात. आणि नांदेड जिल्ह्यातील महुरगड रेणुका माता, जी स्वतः परशुरामाची जननी म्हणून पूजली जाते. प्रत्येक शक्तिपीठाची स्वतःची वेगळी ओळख आहे, वेगळी कथा आहे आणि एक अखंड भक्तिभाव आहे. ही शक्तिपीठे केवळ धार्मिक केंद्रे नाहीत, तर ती आपल्याला सांगतात की स्त्री शक्ती ही विश्वाची खरी आधारशिला आहे. ती करुणामयी माता आहे, ती धैर्य देणारी आहे, ती ज्ञान, संपत्ती, शौर्य आणि मोक्ष देणारी आहे. जेव्हा आपण या शक्तिपीठांना भेट देतो, तेव्हा आपण फक्त देवळात जात नाही, तर त्या देवीच्या ऊर्जेशी, तिच्या करुणेशी आणि तिच्या संरक्षणाशी एकरूप होतो. मित्रांनो, शक्तिपीठांचा हा दिव्य महिमा आपल्याला नेहमीच शक्ती आणि श्रद्धा देत राहो. जय माता दी. आणि हो, अशाच भक्तिमय आणि पौराणिक कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.